पावसाळ्याच्या दिवसांमध्ये बेबीला रोज आंघोळ करायची का? तर अजिबात गरज नसते, कारण न्यूबॉर्न बेबीजला जोपर्यंत नाळ पळत नाही तोपर्यंत आंघोळ नाही केली तरी चालतं. फक्त स्पंजिंग केलं तरी चालेल. पुरेसं गरम कपड्यांमध्ये त्यांना रॅप करणं गरजेचं असतं आणि कोमटसर खोबरेल तेलाने मसाज केली तरी चालेल. बाळाचे जे लॅक्रिमल ग्लँड्स असतात त्या लॅक्रिमल ग्लँड्सला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज आणि खालच्या दिशेला पुश करून मसाज करायची असते. आणि मसाज सुरू करताना सर्वात पहिले चेहऱ्याचीच मसाज करायची असते. त्यानंतर डोळ्यांचा जो भाग आहे त्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज फिरवल्यानंतर लास्टला न्यायचं आहे. त्यामुळे काय होतील की नॅझोलॅक्रिमल ग्लँड्स ज्या ज्या असतात बाळाच्या त्या ओपन राहतील आणि बाळाच्या डोळ्यातनं जे पाणी गळत असतं ते थांबून जाईल. न्यूबॉर्न बेबीजची मसाज खूप घासून पुसून करायची नसते, हळुवार हाताने आणि नरम पणे त्या बाळाची मसाज करायची असते. सगळ्यात महत्त्वाचा, मसाज करताना तुमच्या हाताचे जे मुवमेंट्स असतात ते अगदी सॉफ्ट आणि डेलिकेटली बाळाला हँडल करायचं असते. हळूहळू पोटाची मसाज करायची असते जेणेकरून गॅस पास होईल बाळाची, आणि पायालाही हळूहळू मसाज करायची असते. खूप स्ट्रेचिंग म्हणजे बाळाचे कान आणि डोकं धरून असं वरती उंच करणे किंवा त्याला स्ट्रेनस एक्सरसाइज करवणे अजिबात गरजेचं नसतं.